आरोग्य हीच खरी संपत्ती या ध्येयातून सामाजिक बांधिलकी जपत उंब्रज, तालुका कराड येथील श्री त्रिशूल गणेश मंडळ मार्केटयार्ड यांच्या वतीने गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी आयोजित मोफत सर्वरोग तपासणी व अल्पदरात औषधोपचार शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात शेकडो नागरिकांनी विविध आरोग्य तपासण्या करून घेतल्या, तर तज्ज्ञ डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शन मिळाले. नागरिकांना सहज, सुलभ व परवडणाऱ्या पद्धतीने आरोग्यसेवा मिळावी हा या शिबिरामागचा हेतू होता. शिबिरासाठी आस्था हॉस्पिटल उंब्रज, छत्रपती शिवाजी महाराज नेत्र रुग्णालय व विघ्नहर्ता क्लिनिक यांनी सहकार्य केले. आरोग्यसेवा देण्यासाठी डॉक्टर अजितराव महामुनी, डॉक्टर कृष्णाजी शेवाळे, डॉक्टर अभिजित थोरात, डॉक्टर प्रवीण कुलकर्णी, डॉक्टर प्रसाद देशमुख, डॉक्टर आदिती कदम, डॉक्टर प्रणाली पोरे, डॉक्टर दीपाली लाखे, श्री मंगेश शिवदास व कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर पूजा शिंदे कदम हे डॉक्टर उपस्थित होते. आस्था हॉस्पिटलने ब्लड प्रेशर, ब्लड शुगर, ECGसह सर्व प्रकारच्या तपासण्या मोफत केल्या. तसेच अल्पदरात उपचार व ऑपरेशन सुविधा देण्याचे जाहीर केले. छत्रपती शिवाजी महाराज नेत्र रुग्णालयामार्फत मोफत नेत्र तपासणी, अल्पदरात चष्मे व मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी विशेष सवलत उपलब्ध करून दिली आहे. तर विघ्नहर्ता क्लिनिकने मोफत कान नाक घसा तपासणी व उपचार सेवा दिली. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने या शिबिरास हजेरी लावून आरोग्य तपासणीबरोबरच आवश्यक त्या सल्ल्यांचा लाभ घेतला.
त्रिशूल गणेशोत्सव मंडळ मार्केट यार्ड उंब्रज यांनी एक आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. ही संकल्पना आस्था हॉस्पिटल या संपूर्ण मॅनेजमेंट टीमला सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. आस्था हॉस्पिटल उंब्रज यांच्या वतीनं आज या ठिकाणी सर्वरोग निदान व अल्पदरात उपचार ही संकल्पना त्यांनी आम्हाला सांगितली आहे व औषधोपचार, औषध गोळ्यासुद्धा त्यांनी या ठिकाणी मोफत दिलेल्या आहेत. याबद्दल त्रिशूल गणेशोत्सव मंडळाच्या तर्फे सर्व आस्था टीमचं मी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी प्रथम स्वागत आस्थाचे प्रवीण कुलकर्णी डॉक्टर यांचं सुरेश ढवळे यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. दुसरं यानंतर डॉक्टर अभिजित थोरात यांचं स्वागत रवींद्र साळुंके यांनी करावं. वैशाली, ती ठेवून इकडे. पूजा शिंदे कदम यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे.
त्रिशूल गणेशोत्सव मंडळ उमरज आणि आस्था हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानानं आज आपण एक सर्व रोग निदान शिबिर आज इथं आयोजित केलं. यामध्ये बऱ्याच लाभार्थ्यांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. मी अजून बाकीच्या सर्व लाभार्थ्यांना आव्हान करू इच्छितो की अजूनही आपण इथं येऊन या शिबिराचा आनंद घ्यावा. आणि दुसरी गोष्ट मी आस्था हॉस्पिटलच्या वतीने सांगू इच्छितो की जे शिबिरार्थी इथं येतील, ज्यांना काही हॉस्पिटलचं ॲडमिशन लागेल किंवा सर्जरी लागतील, म्हणजे विशेष करून मला हे सांगायचं आहे की ज्या सर्जरीच्या माध्यमातून आपण तसे काही पेशंट असतील तर तुम्ही अवश्य आमच्याकडे यावं. आम्ही ना नफा ना तोटा या तत्वावर आम्ही काही सर्जरी आम्ही इथे करू इच्छितो. त्याच्यामध्ये अपेंडिक्स असेल, हर्निया असेल किंवा गर्भाशयाचे काही आजार असतील किंवा शरीरावरचे काही गाठी असतील, तर ते आपण निश्चितच या उमरजकरांसाठी आपण त्या उपलब्ध ना नफा ना तोटा या तत्वावर उपलब्ध करून देऊ. आणि आज त्रिशूल गणेशोत्सव मंडळांना आम्हाला इथं सेवा करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे. Thank you.